बस स्थानकातल्या उडणाऱ्या धुळीपासून लवकरच प्रवाशांची मुक्तता होणार असून दोन दिवसात संपूर्ण बस स्थानकाचं सिमेंट काँक्रिटीकरणाचं काम सुरू होणार आहे. तसेच नागरिकांच्या सुविधेसाठी लवकरच इलेक्ट्रिक बस महामंडळाच्या ताफ्यात दाखल होतील, अशी माहिती आमदार अनुप अग्रवाल यांनी बस स्थानकाच्या पाहणीप्रसंगी दिली आहे. नागरिकांच्या प्राप्त तक्रारीनुसार धुळ्यातल्या बस स्थानकात मोठ्या प्रमाणात धुळीचं साम्राज्य निर्माण झालं होतं. अनेक प्रवासी या धुळीमुळे त्रासले होते. त्यामुळे नागरिकांनी आमदारांकडे तक्रार करताच आमदारांनी बस स्थानकाची पाहणी करत शासनाचे एकवीस कोटी रुपये निधीतून लवकरच बस स्थानकाचं रुपडं पालटणार असल्याची माहिती आमदार अनुप अग्रवाल यांनी दिली आहे.
शहरातील बस डेपोची पाहणी करण्यासाठी आलो होतो. काही दिवसापूर्वी या इथल्या नागरिकांची तक्रार होती का आम्ही सकाळी येतो आणि रात्री कावळ्यासारखं काळं होऊन जातो, परंतु त्यांना खुशखबरी देतो का दोनच दिवसात या ठिकाणी कॉन्क्रीटचं काम चालू होईल आणि नवीन डेपोलाही तीस कोटी रुपये शासनाच्या मार्फत आता मंजूर झालेले आहेत. त्याचं डिझायनिंग चालू आहे. डिझायनिंग पण पंधरा दिवसात पूर्ण होईल. ते डिझाईन येईल, त्याच्यानंतर टेंडर निघून नवीन बस डेपोचंही काम चालू होईल आणि एक अतिशय सुंदर असं बस डेपो या शहरात होईल. आणि नवीन इलेक्ट्रिक बसेस, अडीचशे इलेक्ट्रिक बसेस धुळे आणि नंदुरबार मिळून त्यासुद्धा लवकरच या ठिकाणी दाखल होत आहे. तर धुळ्याच्या बस स्टँडचा चेहरामोहरा लवकरच आपण बघू.
भैया ते.
नवीन गाड्या येणार आहे, तर एकदा काम चालू झालं का सर्वांची चर्चा करून त्या विषयावर चांगला तोडगा आपण काढू.
यावेळी बस स्थानकाच्या नूतनीकरणाविषयी बस स्थानकाच्या अधिकाऱ्यांशी देखील त्यांनी चर्चा केली आहे. याप्रसंगी आमदार अनुप अग्रवाल, भाजपा महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, ओम खंडेलवाल, भाजपाचे दिलीप शितोळे यांच्यासह भाजप पदाधिकारी व एस टी महामंडळाचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.